जय महाराष्ट्र. मी अनिल काशीद, माजी तालुका प्रमुख, माजी उपजिल्हा प्रमुख, आत्ता सध्या शिवसेनेचा सल्लागार म्हणून पुणे जिल्ह्याचं काम बघतो. अशी शिवसेनेने वादळं याच्या मागं अनेकदा पाहिलेली आहे. शिवसेना कधीही डगमगलेली नाही आहे. आम्ही उद्धव साहेबांच्या संगे सर्व शिरूर तालुक्यातली शिवसेना उद्धव साहेबांच्या संगे ठामपणे उभे आहे आणि त्यांच्या मागेच उभे राहणार आणि अशा गद्दारांना आम्ही भीक घालत नाही. शिवसेनेच्या शिरूर तालुक्याच्या वतीने मी शिंदे साहेबांना आव्हान करतो की तुम्ही परत या, सन्मानानं काही बोलणी करा, तुम्हाला उद्धव साहेब माफ करतील आणि तुम्ही सन्मानाने शिवसेनेत राहा. तुम्ही दुसऱ्या पक्षात जाऊ शकत नाही, तुम्ही जाऊ नका, हे तुम्हाला शिवसेना शिरूर तालुक्याच्या वतीने आव्हान करतो आणि 2 मिनिटं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.